तर भावांनो, तुम्ही म्हणशीला विषय काय, तर विषय असा की आज आलोय आम्ही रेपलिंग करायला. कुठला वॉटरफॉल? सिद्धेश्वर वॉटरफॉलला. तर मी आलो यांच्याबरोबर. हाय कुणाल, तो आहे रोशन, भाऊ तुझं नाव काय? सोहम, आणि हा कुणालचा भाव गौरव. तर आम्ही आज सगळे आलो सिद्धेश्वर वॉटरफॉलला रेपलिंगसाठी.
फोटोशूट झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो डायरेक्ट आमच्या मेन ठिकाणावरती, जिथं आम्हाला रेपलिंगचं साहित्य घ्यायचं होतं आणि तिथं आम्हाला रेपलिंगसाठीची इन्स्ट्रक्शन मिळणार होती. जागेवर पोचल्यावर पहिल्यांदा रेपलिंगसाठीची पूर्ण इन्स्ट्रक्शन घेतली आणि साहित्य घेऊन आम्ही बाहेर पडलो.
तर आपण इथे थांबलेलो, आपणाला थोडं रेपलिंगसाठी साहित्य घ्यायचं होतं. तर आपण हे हेल्मेट आणि हे बाकी काय मला नाही नाव माहीत नाही, पण हे आपण साहित्य त्यांच्याकडून घेतले.
तिथून निघालो आणि डायरेक्ट थेट पोचलो धबधब्याच्या पायथ्याशी, म्हणजेच त्या डोंगराच्या पायथ्याशी. इथून आपण आता फोर्टी फाय मिनिट्सचा ट्रेक करून चालत जाणार होतो. पटपट पटपट पाय उचलत रोशन पुढे चाललेलाच होता, त्याच्या पाठोपाठ मी पण होतो आणि पाठी सोहम, कुणाल आणि गौरव तिघंजणी येत होते.
अर्धी राहिलेली गँग मागून येतं, त्यांचं अजून काही ठरलेलं नाही कोण काय घेणार कोण काय घेणार.
वीस पंचवीस मिनटं चालल्यानंतर आम्ही अशा एका ठिकाणाहून पोचलो जिथून आपणाला धबधब्याचा फर्स्ट लुक दिसत होता. अतिशय सुंदर असा धबधबा दिसत होता इथून, तर तो तुम्हाला आता दाखवतो.
धबधब्याचा थोडा फर्स्ट लुक दाखवतो. एकदम अतिशय सुंदर असा धबधबा आहे आणि याच धबधब्यावरती आपणाला रेपलिंग करायचे आहे.
तर आता तुम्ही म्हणशील हे रेपलिंग रेपलिंग नेमकं आहे तरी काय? तर जो समोर दिसणारा धबधबा आहे त्याच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत आपणाला एका रस्सीच्या सहाऱ्याने खाली यायचं आहे.
तुम्ही धबधब्याचे दृश्य पाहून घ्या, अतिशय सुंदर असा धबधबा आहे बघा. तर मित्रांनो, मला सांगताना खूप आनंद होतोय की हा ट्रेक आपण आता पार पाडलेला आहे आणि आपल्या असा नेबळागडी असा कोण नव्हता की जो हा ट्रेक पार करणार नाही. आणि आता आपण जवळजवळ या धबधब्याच्या ठिकाणी आलेलो आहे. तर इथून तुम्हाला धबधबा दिसत नसेल, पण हा आहे तो धबधबा.
चढणीचा भाग झाला आणि आता आपण सपाटीला लागलेलो. तर थोड्यात एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपण आता धबधब्याच्या टोकापाशी पोहोचणार होतो,
जिथून आपण धबधब्यावरून खाली रेपलिंग करायची.
फायनली जिथून रेपलिंग करत खाली जाणार होतो त्या धबधब्याच्या टोकाशी आपण पोहोचलो. तिथेच अशी वानरसेना पण जसं प्रत्येक डोंगरावर असते तशी इथं पण खूप सारी वानरसेना होती.
यांच्या
थोडा आसपासचा परिसर पण बघूया बोललं.
थोड्याच वेळात रेपलिंगला सुरुवात करणार आहे.
आसपासचा थोडा परिसर बघत बघत थंडगार असं वातावरणाचा आम्ही आनंद घेतच होतो आणि सोबतच थोडी माकडं पण बघितलीत.
मला पाणी थोडं वाटत
आणि चाललो मग आम्ही आमच्या रेपलिंगसाठीची तयारी करायला. पहिला तर आम्हाला आधी माहीतच नव्हतं की कोणतं साहित्य कुठं घालायचं आहे. फक्त हेल्मेटच माहीत होतं की डोक्यावर घालायचं आहे. बाकी जे कमरेला बांधायचं होतं ते आम्ही खांद्यावर बॅगसारखं आखडून पळालतो. आणि नंतरनं कळालं की हे असं मांडीला घालायचं आहे आणि कमरेला त्याचा पट्टा एक अडकला जाणार होता. ते साहित्याची जोडाजोड करून आम्ही लाईनीत उभा राहिलो रेपलिंगसाठी.
चालू आहे आणि इथून आपल्याला आता
आणि सोबतच आम्ही धबधबा पण बघत होतो आणि इकडे तिकडे माकडांपासून थोडी काळजी पण घेत होतो, कारण आमच्या बॅगमध्ये थोडासा खाऊ पण होता. मग माकडांपासून वाचून आम्ही लाईनमध्ये उभा राहिलो होतो. आणि त्याच दरम्यान सोहम आपणाला काहीतरी संदेश देणार होता, तर तो काय म्हणतोय ते एकदा ऐकून घ्या.
गाणं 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 गाणं. ते थांबायचं नाही. दोघं पण झालं. आता काय काय नाव नाव- नाव काय चॅनलचं?
विषय काय?
विषय काय? विषय विषय कायला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
थोडा वेळ वाट बघितल्यानंतर आपलाही रेपलिंगचा नंबर आला. मग आपण लाईनमध्ये जाऊन उभा राहिलो आणि आता पुढचा थ्रिलिंग प्रवास तुम्हाला मी दाखवतोच.
तर मित्रांनो, ज्या क्षणाची आपण मगापासून वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. आपला एक मित्र खाली रेपलिंगसाठी निघालेला आहे, त्याच्यानंतर आपण जाणार आहे. तर आपण दाखवतो तुम्हाला तो क्षण कसा असेल आणि कसा नाही तो.
मित्रा, टी शर्ट मध्ये खाऊ टाक तुझ्या टी शर्ट मध्ये. टी शर्ट मध्ये टाक, टी शर्ट मध्ये. हे तू पण हे अजून काय भाकरवडी आहे ना? हा, अजून काय खाऊ काय रे?
जसं जसं मी धबधब्यावरून खाली उतरायला लागलो तसं एका बाजूने कुणाल ड्रोनने शॉट घेत होता, तर ते पण शॉट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतीलच. धबधब्यावरून खाली उतरायला तब्बल पाच ते सात मिनिटं लागली. हा असा चित्तथरारक प्रवास होता. वरतून धबधब्याचं पाणी अंगावर पडत होतं आणि रोपच्या साहाय्याने आपण खाली येतच होतो. हा माझ्या आयुष्यातला एक once in a life time असा अनुभव होता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूपच थ्रिलिंग असा हा प्रवास होता. आपण त्या तीनशे फूट उंच धबधब्यावरून रोप क्लाइम्बिंग करत खाली आलेलो आहे आणि once in a life time असा एक्सपिरियन्स होता माझा. आणि हा
रेपलिंग झाल्यानंतर थोडं धबधब्यापाशी फोटो वगैरे काढले आणि परत चाललो परतीच्या वाटेला.
तर भावानो, आता आम्ही घराच्या दिशेने निघालोय. म्हणजे तसं घराच्या दिशेने नाही, पण आता धबधबा सोडून आम्ही आता परतीच्या वाटेला लागलेलो आहे. आणि जाताना जर रस्ता थोडा खडतरच आहे, थोडं जाळी जाळवंडातनं जायचं आहे. कुणाला लागलाय पुढं आणि त्याच्या पाठी आहे रोशन, गौरव आणि आपला हा ना. <laughs>
जाळवंडातनं वाट काढत काढत आम्ही बाहेर येत होतो. वाटत दिसेल ती झाडं झुडपं हातानं बाजूला करून आम्ही आपलं सरळ रस्त्याच्या दिशेने निघालो.
कड्या कपाऱ्यातून
झाडाझुडपातून बाहेर आल्यानंतर आम्ही सपाटीला लागलो. वाटेने हळूहळू हळू परतीचा प्रवास आम्ही करतच होतो. थोड्याच वेळात आता हा प्रवासही संपणारच होता.
आपण आता धबधबा उतरून खाली आलेलो आहे आणि थोड्याच वेळात आता आपण आपल्या गाडीपाशी पोहोचेल. तर
हा.
खूपच रोमांचक असा हा सफर होता आपला, ज्याच्यात आपण रेपलिंग केली, धबधबा चढलो, उतरलो, ट्रेकिंग केली थोडीफार आणि खूपच छान असा अनुभव होता. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या विषय काय चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.